नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. आपणासाठी आणि सर्व कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज असल्यामुळे स्पष्ट करत आहे. तर चला, त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. आपल्या फायद्याचा व्हिडिओ आहे, करिता आपण स्पष्ट करत आहोत. स्पष्टीकरण करूया. शासकीय व निमशासकीय सर्व कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय निर्गमित. नमस्कार, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. सर्व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय निर्गमित. काय आहे निर्णय, कोणासाठी लागू आहे, शासन निर्णयाचा फायदा काय आहे, या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण स्पष्ट करूया. चला तर करूया शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या शासकीय सेवेतील राजीनामा स्वीकारण्याच्या संदर्भात सर्वसाधारण मार्गदर्शक सूचनाबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक 2/12/1997 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला आहे. यामध्ये नमूद केले आहे की शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सक्षम प्राधिकाऱ्याला उद्देशून योग्य मार्गाने सादर करावा व तो दिल्याचा पोच पावती घ्यावी. तसेच राजीनामा स्पष्ट व बिनाशर्त असावा. त्यात कुठल्याही अट किंवा शर्तीचा समावेश असल्यास त्या राजीनाम्याला दुर्लक्षित करण्यात येईल किंवा समजण्यात येईल. तसेच सक्षम प्राधिकरणाने राजीनाम्याच्या अर्जामध्ये संबंधित अधिकाऱ्याच्या कर्मचाऱ्यांचा राजीनामा देण्याचा हेतू स्पष्ट झाला आहे का हे पाहावे. याची खातरजमा करून घेऊन नंतरच राजीनामा घेणे म्हणजेच नमूद करण्यात आले आहे. त्याचबरोबर स्थायी अस्थायी शासकीय अधिकारी कर्मचारी त्यांच्या पदाचा राजीनामा देण्यासंबंधी 1 महिन्याची पूर्वसूचना अथवा पूर्ण सूचना ऐवजी त्याची 1 महिन्याची वेतन वसूल करण्याचे संबंधित नियुक्ती आदेशात घालण्यात यावी. तथापि हा कालावधी 30 दिवसापेक्षा कमी करायचा असल्यास तशी पूर्व कार्यवाही का करण्यात येत आहे याबाबत कारणाचा अंतर्भाव सक्षम नियुक्ती प्राधिकरणाने राजीनाम्याच्या स्वीकृत आदेशात करणे आवश्यक राहील असेही नमूद करण्यात आले. तसेच राजीनामा स्वीकारण्यापूर्वी कराराचा अथवा बंधन पत्राचा किंवा बंधपत्राचा अटी विचारात घेण्यात याव्यात. तसेच करारनाम्यानुसार राजीनामा स्वीकृत संदर्भात पूर्वसूचना देण्यासाठी विहित करण्यासाठी दिलेला कालावधी एक महिन्यापेक्षा जास्त असेल तरच सदरू कालावधी समाप्त होईपर्यंत राजीनामा स्वीकारण्याचा निर्णय रोखून ठेवण्यात यावा. तसेच संबंधित अधिकाऱ्याला व कर्मचाऱ्याला एक महिन्याची मुदत संपण्यापूर्वी कळवण्यात यावे असे स्पष्ट करण्यात आले आहे. आणि मग त्यानंतर राजीनामा स्वीकारण्यासाठी वरील पातळीवर योग्य कार्यवाहीस्तव पाठवण्यात यावा. आणि अशा प्रकारे राजीनामा देण्याची पद्धत आपणास माहीत हवी करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी येथे तुम्ही हा शासन निर्णय या लिंकच्या सहाय्याने डाउनलोड करू शकता. ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्यासाठी हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.